मारून गेल्या पोरं आपण जाऊ. कुलूप उघडायचं आणि लापशी शिजाय टाकायची. शाळा सगळी झाडायची, नुसतं बाहेरची फरशी झाडून सोडतात की लापशी शिजते लगेच वाटायची. कुलूप येतं आता उचलायचं नाही तर घरी गेलं.
तिकडचं कशाला उपटलं? इथलं इथलं उपटायचं होतं.
नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजा असाल. करत आहे ब्लॉग सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे Mira Tai Vlogsमध्ये. ही पहा आपली बॅग. आता आपण चाललो आपल्या घरी. चाललो आता आम्ही आमच्या घरी. मी पोचल्यानंतर तुम्हाला तो सुद्धा व्हिडिओ पाहायला मिळेल. <laughs> घरी पोचल्या मी एकटीच असल्यामुळे बस स्टँडवर व्हिडिओ काढू शकत नाही चढताना उतरताना. आता दीदी पण जाणार आहे हॉस्टेलला. सो संध्याकाळी जाणार आहेस तू?
सोमवारी, उद्या.
उद्या जाणार आहे ती आणि मी आज जाणार आहे. God bless you dear.
Thank you.
आपल्या ब्रुनो बघा, ब्रुनो, आपल्या ब्रुनो बाबू. चल चल आपल्याला घरी चल, चल आपल्या घरी ये बाळा, घरी ये ये. आपली रांगोळी तशीच आहे, रोज रोज रांगोळी काढतात. आणि ही पण बा, इथे पण रांगोळी आपली काढलेली आहे. हा आले हाताशी मी आपल्या घरी. काय ना बसनी जायचं असतं ना, बस लवकर येतच नाही येत, वेळेवर बस नाही येत. ब्रुनो, आपल्या ब्रुनोला आता ब्रुनोची भाजी करायची. आपण येतानाच घेऊन आलेले आहोत ब्रुनोसाठी. आपल्या ब्रुनो म्हणे जेवला नाही दोन दिवस. पंखा लावा, फार गरम होते. हे आपल्या ब्रुनोचं आणलेलं आहे. आता ब्रुनोसाठी फटाफट करते आणि मग जेवण करूया आपण. एक वाजली. किती वाजता घरून निघाला काय माहिती, अकरा वाजले असतील, पावणे अकरा किंवा अकरा. पावर आहे ना. चला मित्रांनो, हा साबण आहे ना, साबण लावून सोडून देत होतो आम्ही. परत पाण्यात धुवायचंच नाही त्यांना, वतायचंच नाही पाणी दुसऱ्या दिवशी. आणि मग आहे ना, तर दुसऱ्या दिवशी हा सा-, त्यांचे गोचडे मरतात. पडला साबण खाली. हे बघा, ही साबण असं लावायचा, लावून सोडून द्यायचं. कास खाली, कासमध्ये तिच्या भरपूर गोचडे द्यायचं सोडून, ते हलते नुसती. हे बघा, ह्या दोघी कशा उड्या मारतात बघा. हे बघा, दुपारी मस्त आंघोळ चालली आहे.
मित्रांनो, साबण लावून सोडून दिलं सगळ्या गायांना, गरगरून साबण लावलाय, कारण का ते गोचिडांचा साबण आहे. आता ते जागेवर गोचिडं होऊ द्या, सगळे गोचिडं गळून पडतील बघा. ह्या ह्या गायांना लय गोचिडं होतात, आपल्या शुभ्राला अजिबात होत नाहीत, पण ह्या दोघींना लयच गोचिड आहेत बाई, आफट. आपलं रुटीन चालू झालेलं आहे. लावल्या साबण बिबण लावून ठेवलेले. चला आता घरातले घरं बिरं पुसून घ्यायची. आता घरातली कामं आपल्याला करायची. आता कोंबड्यांनाच नाही, नाही तर काय, ह्यांचा पण साबण आहे, ब्रुनोचा साबण आहे, ह्यांना साबण आहे. ह्या साबणाने काय होतं, ह्यांचे गोचिडे मरून जातात, गळून पडतात ते. आता उद्या लय पडतील गळून, लगेच फरक पडतो. पूर्ण वल्ल केलंय आणि सगळं साबण लावायचा, फेस करायचा आणि सोडून द्यायचं, परत नाही हात लावायचा. मग उद्या त्यांना धुवून काढायचं परत उद्या खळखळून. किती दोन तीन दिवस असंच ठेवलं तर उद्या उद्या पण साबण लावायचा का? उद्या नाही लावायचा, परवा धुवायच्या. चालेल, घरातली कामं सगळी आवरली, घरं पुसून घेतली सगळी आणि बाहेरचं पण घेतलं झाडून वगैरे, अंगण स्वच्छ केलेलं आहे. दुपारी थोडंसं तिकडून आले मी आणि जेवण केलं आणि बेडरूममध्ये जाऊन थोडा आराम केला. तर बराच वेळ काय झोप लागली नाही, मोबाईल पाहत बसले, बराच वेळ झोप लागली नाही. नंतर थोडंसं थोडीशी मला डुलकी लागली आणि मग मला लगेच जाग आली पटकन. अशी अशीच माझी आता झोप व्हायला लागली कावळ्यासारखी, लगेच जाग आली जाग आली. अर्धा तासमध्ये तर मी झोपून मोबाईल तर पंधरा वीस मिनटं मोबाईलच बघत बसले, पाच मिनटं पण नसेल असे मला डुकलं लागला. मला अचानक अशी मला जाग आली आणि मला असं वाटलं की मी तिकडेच आहे, बहिणीच्याच गावाला आहे. <laughs> दोन चार दि दोन तीन दिवस छान गेले सगळ्या माणसांमध्ये. बघू आता काय ते आपल्याला एकटं एकटं तर नकोच वाटतंय. आणि आता हे तुरी पण आपल्याला नाही येत म्हणून जरा थोडंसं हे वाटतं. तुरी जर आपल्या असते तर तुरी काढण्यामध्ये दहा बारा दिवस गेले असते आपल्या ह्याच्यामध्ये टाइमपास. आता संक्रांत झाल्याच्या नंतर, संक्रांतीला काय पंधरा दिवस राहिली संक्रांत, दोन दिवस बाकी आहे चौदा तारखेला, मंगळवार, सोमवार, मग बुधवार एक तारीख. बरेच दिवस गेले, कसं दिवस गेले तेच काय कळत नव्हतं. ती शाळेत जायची, सकाळनं ती शाळेत गेली की ती शाळे शाळेपर्यंत एक दीड एक वाजेपर्यंत घरी यायची आणि तोपर्यंत काय तिची मुलगी बरंच कामं आवरायची घरची, काही ती पण करून जायची, राहिलेली ती करायची. आम्ही थो मी काहीच फक्त चपात्या शेकायच्या, बाकी काय काम केलं नाही. आणि मग बसून बस तरी पण माझा वेळ जायचा. लगेच मुलं असले तर चावचाव असतं ना नुसतं इकडून तिकडून यायची आणि लगेच वेळ जायचा. मग ती आली की लगेच थोड्या वेळ बसलं, नुसतं असं झालं तसं झालं, इकडच्या गप्पा तिकडच्या उभ्या उभ्या, तिचं ती गणवेश बदलणं हे करणार, तोपर्यंत तर दोन वाजायच्या, जेवायचं.
झोपू नको, असं झालं तसं झालं, परत तसंच. <laughs> हा हा पिक्चर डाउनलोड केलेला आहे बघ, तो पिक्चर डाउनलोड केलेला आहे बघ, त्याच्यामध्ये सगळा वेळ गेला. आणि मग पाच वाजल्या की जाऊबाई तिच्या आल्याच. पाचच्या पुढे तिची ती तिची जाऊबाई झाडलोट करून सगळं येते. आणि ही पण तोपर्यंत हिचं पण थोडंसं आवरायचं, ही पण पाचला झाडलोट करायची पटापट. आणि मग त्यांच्याच शेतामध्ये जरा पाणी कमी आले ना, तळ्यातलं गेले, मग तिथे ह्या गवत कापायला जायच्या. मग मी म्हणायच्या अगो बाई दिवस बुडला. आता ह्या टायमाला सहा वाजले, ह्या टायमाला त्या गवत घेऊन यायच्या शेतातनं, परत यायच्या, त्यांच्याबरोबर मी पण जायचे नुसतीच गप्पा मारायला. आणि स मीच नाही, ते तिची दोन मुलं, तिची पण मुलं, एक मुलगी आणि मी, आणि <laughs> धम्माल होती, मस्त छान वाटलं. दोन दिवस कसे गेले कळले नाही. गुरुवार तिकडं, शुक्रवार आणि शनिवार, गुरुवार जाण्यामध्ये आणि रविवार येण्यामध्ये दोन दिवस गेले कसे ते कळलंच नाही. पण छान वाटतं काहीतरी जरा जागा चेंज म्हणून थोडंसं गेलं आलं पण पाहिजे. तिला तर वेळच नाही आहे. तिच्या तिच्या ग ग घरी पण कुटाणा मीच वाढवलेला आहे. नको नको म्हणत होती, पण तिला म्हटलं गाय घेन हेन तेन, मला लय हाऊस होती असं वाटायचं. आणि हे पण खरं आहे ना हो, याच्यामध्ये आपला वेळ पण जातो, शेतामध्ये जोडधंदा पण आहे, पण तिची शा शाळा असते ना तिची, असं ते काहीतरी होईल. आणि ते गाय नुसती एकच राहते का तिची, तर ते संपत्ती वाढतच जाते. त्यांना नाही आहे खाण्यापिण्याचं टेन्शन, आपल्या इकडे आहे खाण्यापिण्याचं टेन्शन. त्यांच्या तिकडं ऊस तोडायचे दिवस आहेत आता. लोक ऊस तोडतात ना, एक पण वाड्याची कांडी विकत नाही कोणी. ज्याला जायचं आहे त्याने जायचं, जमा करून आणायचं. जवळजवळ असले तर ते जमा करतात, पण आता तिला तो पण वेळ नाही शाळा असल्यामुळं. मग तिचे मिस्टर काय करतात, देतात माणसांना दहा पाच रुपये, बाबा मला वेळ नाही तुम्ही द्या मला जमा करून. त्यांना पण दहा पाच रुपये मिळतात, हे पण ह्यांना पण भाडं मिळते, अशा प्रकारे घेतात. आणि आपल्या इकडं, आमच्या इकडं पण पाच रुपयाला एक भेळा आहे वाड्याचा. आणि आत्ता जे आम्ही आम्ही ज्यांच्याकडनं आता सध्या वाडा आणतोय ना, ती व्यक्ती महान आहे. त्या व्यक्तीला खरंच खूप आशीर्वाद आहेत. कारण का आता सध्या आम्ही वाडा आणतोय ना, ते वीस का आम्ही ह्याच्या आधी आणत होते वीस कांडी वाडं होतं, सगळेच बांधतात, सगळेच सध्या वीस कांडी. नंतर हळूहळू मग सोळा सतरा असं कांड्या होतात, कमी कमी करतात. एवढ्या एवढा कोंब असला तरी ती कांडी मोजतात. आणि आता सध्या तर नाही मोजणार, पण इथून पुढे बघा हळूहळू तसंच मोजतील. पण नंतर त्यांचं वाडं बंद झालं, त्यांना काय ज्वारी काढायची काय तुरी काढायच्या होत्या, मग आमचं वाडं बंद झालं. पण आत्ता सध्या आम्ही पुन्हा वाडं लावलं आहे ना, खरंच ती माऊली ग्रेट आहे. बावीस पण तेवीस पण चोवीस पण कांडे असतात. मी म्हटलं, ते मला म्हटले अरे हे वाडं बघ ना, अचानक बघितले तर बापरे एवढ्या कांड्या. त्यांना काय प्रपंच नाही का, त्यांना काय पोटपाणी नाही का? पण सगळे सारखे नसतात बरं का. त्यांना वाटतं जाऊन दे, जरा जनावरांचा चारा आहे काय त्याला मोजून द्यायचं आहे.
तर आम्हाला ह्या वर्षी आणि ह्या वेळेस छान आम्हाला वाड्याचा मालक भेटलाय बाबा बिचारा. खरंच नाही हो, गुरांसाठी असं नाही केलं पाहिजे इतकं. सगळ्यांना पैसा कमवायचा, पैसा कमवायचे अनेक प्रकार आहेत बरं का. हेच नाही की गुरांचं पोट कापून पण पैसा कमवून, पण असं जे जे त्याचे विचार असतात. पण आपल्याला सध्या आपण वाडा आणतोय ते खरंच खूप ग्रेट आहे, त्याला ग्रेट सॅल्यूट त्या मालकाला, ज्याचा आम्ही भाडं आणतो त्यांचं. एवढं उन्हातानाचं काम करतात आणि लोक एक एक दोन दोन कांड्या कमी करतात, हे दोन दोन चार चार कांड्या वाढवून देतात. एका भेड्यामागे एका भेड्यामध्ये दोन दोन चार चार कांड्या वाढवून, अशा प्रकारे आम्ही वाडा आणतो. चला मित्रांनो, आता मी चहा घेते, काळा चहा आपल्याला गाई येईपर्यंत. आणि कुठे जाता दु दुधाचा रतीब लावायला, कोणाकडे एवढे जा, हे काय आपण एकदम असं गावात वगैरे घर असतं तर ठीक आहे, शेजारी जाऊन दुकानात आणलं असतं. आता दीड दोन किलोमीटर कुठं जा दूध घेऊन या, एवढं आम्हाला पण वेळ नाही, आम्हाला पण हौस नाही. आणि क मुलं बाळं असतं तर आणावंच लागलं असतं, पण आम्ही एवढा काही विचार करत नाही. आता मस्तपैकी काळा चहा तयार झालेला आहे. आणि आपले साहेब बघा, मण्याची तब्येत खराब होते मी नसल्यावर. त्याला कसं लागतं, त्याला भाकरीच लागते, गरम गरम भाकरी, चपाती खात नाही. तर त्याच्या मला त्याच्या बऱ्याच सवयी माहिती, चपाती खाणार नाही. पीठ मळताना त्याला गव्हाचं पीठ लागतं, कणकेचा गोळा खातो, थोडं तेलात बुडून द्यायचा कडक कडक, आणि मग त्याला भाकरी लागते, ती पण गरम गरमच खातो. पण मी नसल्यावर बिचार त्याचं पोट पण एकदम खपाळी गेले. ब्रुनोची तर तब्येत खराब आहे, ब्रुनो जेवला नाही. चला आपण चहा घेऊया.
किती सॉफ्ट हात. आता हा सॉफ्टनेस तुम्हालाही मिळेल संतूर हँडवॉशने.
बाबू, आज माझा बाबू नाराज आहे, शांत आहे, शांत आहे, शांत आहे, नाराज आहे माझा बाबू. पोटामध्ये गुडगुड असेल काहीतरी, हलकासा ताप आहे, औषध दिले. स्किप न करता व्हिडिओ पाहताय त्यामुळे तुमचे मनपूर्वक धन्यवाद. स्किप न करता व्हिडिओ पहा मित्रांनो. मी मीराताई इथेच थांबते व तुमची रजा घेते. पुन्हा रुजू होणार आहे नवीन उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय बाय मित्रांनो.